तर HAVAMAN ANDAG या यूट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खाडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्र, एक नवीन डिप्रेशन तयार होत आहे आणि हा कमी दाबाचा पट्टा हा भुवनेश्वर आणि विशाखापट्टणम या भागावर तयार होत आहे 5 तारखेपासून. त्या प्रभावामुळं महाराष्ट्रात वातावरणात बदल होणार आहे आणि हे जे नवीन डिप्रेशन तयार झालं आहे, जो नवीन चक्राकार दाब तयार झाला आहे हवेचा, त्यामुळं येणाऱ्या काळात परतीच्या पावसाला हे डिफरन्शियल म्हणजे हा लो प्रेशरचा कमी दाब विशाखापट्टणममध्ये तयार झालेला हा तसा भुवनेश्वर, धर्माबाद या ठिकाणाहून परत तो विशाखापट्टणम, कोरबा तसे नागपूर याकडे वळत आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात म्हणजे सरासरी हा 13 तारखेपासून म्हणजे परतीच्या पावसाला सुरुवात होण्यास हा कारणीभूत ठरणार आहे आणि परतीचे वातावरण सध्या तयार होण्यास हा कारणीभूत ठरत आहे आणि परतीचं वातावरण हे सध्या तयार होत आहे. 5 तारखेपासूनच हा प्रभाव सुरू झाला आहे आणि या प्रभावाचा जास्त जास्त प्रभाव हा येणाऱ्या 13 तारखेपासून 13 तारखेला जास्त जाणवणार आहे आणि परतीच्या पावसाला चांगला जोरदार सुरुवात होण्याचा अंदाज आहे 13 तारखेपासून. तर आपण पाहतात शेतकरी मित्र, येणाऱ्या 5 तारखेपासून ते 5 तारखेपासून येणाऱ्या 10 दिवस म्हणजे जवळजवळ 13 तारखेपर्यंत हा म्हणजे 10 दिवसाचा हवामान अंदाज आहे. आणि भुवनेश्वर या ठिकाणी एकदम लो प्रेशर असे तयार झाला आहे आणि त्याचा प्रभाव हा नागपूर विदर्भ साईडला जास्त जाणवणार आहे, कारण बंगालच्या उपसागरामध्ये एकदम पूर्ण असे पावसाळी वातावरण तयार होत आहे आणि हे पावसाळी वातावरण परतीच्या पावसाला अनुकूल असे राहणार आहे आणि परतीचा पाऊस हा 13 तारखेपासून चांगला जोरदार पडण्याचा अंदाज हे ECM model देत आहे. तर आपण पाहतात हे नागपूर साईड, नगर म्हणजे विदर्भ साईड, नगर नागपूर, चंद्रपूर, भंडारा या भागामध्ये एक जोरदार असे पावसाळे वातावरण तयार होत आहे आणि त्या प्रभावामुळे येणाऱ्या काळात 13 तारखेपासून चांगला जोरदार पावसाला सुरुवात होणार आहे. तत्पूर्वी हा नागपूर या ठिकाणी जोरदार पाऊस राहणार आहे, परंतु मुंबई, पालघर, नाशिक या ठिकाणी देखील येणाऱ्या 10 दिवसात चांगला जोरदार पाऊस राहणार आहे आणि बाकी ठिकाणी काही भागामध्ये पावसाचे प्रमाण हे थोडे कमी येणाऱ्या 10 दिवसांमध्ये सांगली, अहमदनगर, अकलूज.
तसेच सातारा या ठिकाणी पावसाचा प्रभाव कमी राहणार आहे. परंतु बीड, संभाजीनगर, लोणार, लातूर, सोलापूर या ठिकाणी येणाऱ्या 10 दिवसामध्ये पावसाचे प्रमाण चांगले राहणार आहे आणि पुढील काळात परतीचा पाऊस चांगला सुरू होण्याचा अंदाज आहे. हा लवकरच परतीचा पाऊस सुरू होणार आहे. तर शेतकरी मित्र, ह्या कमी दाबाचा जो चक्राकार वायू तयार होत आहे 5 तारखेपासून, त्याचा प्रभाव मालेगाव, संभाजीनगर, बीड, लातूर, सोलापूर, अहमदनगर, लोणार, नांदेड या भागामध्ये जास्त जाणवणार आहे. आणि विदर्भ साईडला अमरावती, नागपूर, गोंदिया, चंद्रपूर या भागामध्ये जास्त जाणार आहे. परंतु भंडारा या ठिकाणी 5 तारखेला एकदम तुफान असा पाऊस पडणार आहे. आज पाऊस शेतकरी मित्र जवळजवळ विदर्भ साईडला पावसाचे प्रमाण थोडे जास्त राहणार आहे नागपूर, गोंदिया, चंद्रपूर, भंडारा या ठिकाणी आणि लातूर, बीड, संभाजीनगर या सोलापूर या पट्ट्यांमध्ये 6 तारखेला देखील पावसाचे प्रमाण राहणार आहे. आणि मुंबई, कोकण, सातारा, रत्नागिरी, कोल्हापूर या ठिकाणी पावसाचे वातावरण हे नॉर्मल राहणार आहे, पण पाऊस हा पडतच राहणार आहे. तर 7 तारखेला देखील पावसाचे वातावरण कायम आहे. अहमदनगर, बीड म्हणजे पूर्ण मराठवाडा, तसेच सोलापूर, तसेच जळगाव, खानदेश, तसेच विदर्भ साईडला देखील पावसाचे वातावरण 7 तारखेला आहे. आणि एक प्रमाण 8 तारखेला पूर्ण विदर्भ साईड आणि सोलापूर, अकलूज या ठिकाणी एक पावसाचे प्रमाण राहणार आहे. तसेच पहिला स्थान 9 तारखेला देखील एक पावसाचे प्रमाण हे 9 तारखेला पंढरपूर, सोलापूर, मोहोळ, कुर्डुवाडी या ठिकाणी एकदम जोरदार असे पावसाचे वातावरण राहणार आहे. अकलूज या ठिकाणी 9 तारखेला आणि बाकी इतर ठिकाणी ढगाळ वातावरण राहणार आहे आणि थोडंफार नॉर्मल पाऊस येण्याचा अंदाज आहे बाकी इतर जिल्ह्यामध्ये. आणि इगतपुरी, पुणे, नाशिक या ठिकाणी चांगला जोरदार पाऊस होणार. तर शेतकरी मित्र, हा पाऊस रोज कमी जास्त प्रमाण पडत राहणार आहे आणि कारण 5 तारखेपासूनच तो चक्राकार दाब तयार झाला आहे. त्या वाऱ्याचा चक्राकार दाबाचा प्रभाव महाराष्ट्रात चांगला पावसाळी पाऊस पडण्यास होणार आहे. आणि रोज काही ना काही जिल्ह्यामध्ये, कधी विदर्भ, कधी मराठवाडा या भागामध्ये त्या 5च्या टायमाला पाऊस हा पडत राहणार आहे थोडाफार प्रमाणात. परंतु 13 तारखेपासून पावसाचे प्रमाण जास्त वाढण्याचा, परतीच्या पावसाचे प्रमाण जास्त वाढण्याचा अंदाज आहे. तरी शेतकरी मित्र, आपल्या चॅनलवर आपण नवीन असाल तर असेच रोजचे रोज ताजी अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.